लग्नानंतरचे सगळे पहिले सण खूप स्पेशल वाटतात ना? आणि आज तर अजून स्पेशल दिवस आहे, कारण आज सासरचे सगळे आम्हाला भेटायला येत आहेत आणि सगळ्यांचा हट्ट आहे की त्यांना शिरवाळे खायचे. पण शिरवाळे बनवण्यासाठी मला गाईड कोण करणार? अरे हो, पण माझा Samsung Galaxy Z Flip seven आहे ना, हा आहे माझा खरा गाईड. ऐक ना, मी शिरवाळे बनवतेय, तर हे पीठ आहे ते शिजलंय का की अजून एक मिनिट ठेवू?
तुम्ही शिरवळ्या बनवताय? मस्तच! पीठ जवळजवळ शिजलं आहे. आणखी एक मिनिट ठेवलं तरी चालेल.
ऐक ना, शिरवाळे तर बनवून झालेत, पण डिश सजवण्यासाठी मी हे केशर असंच वापरू की भिजवून वापरू की त्यापेक्षा काजू वापरू?
दोन्ही पर्याय छान आहेत. केशर मिसळल्याने रंग आणि चव वाढेल. थेट वापरल्यास रंग आणि चव कमी जाणवेल. गार्निशसाठी नट्स वापरल्यास वेगळी चव मिळेल. तुम्हाला काय आवडते त्यावर ठरवा.
आता एवढी मेहनत घेतलीये तर फोटो तर हवेच ना. सण आणि सणाची गोड आठवण. Samsung Galaxy Z Flip seven मुळे सगळं कसं अगदी सोपं झालं ना. अरे तुमच्याशी काय बोलत बसले, घरचे येतच असतील आता. पटकन त्यांना फोन करून आल्या. आलेच. फेस्टिव्ह ऑफरसाठी आजच तुमच्या जवळच्या सॅमसंग स्टोअरला भेट द्या.